श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, पैसा कुणाला नको आहे? अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत पैसा हवाच आहे. आपण भरपूर म्हणतो की पैसा नको असतो, माणसं प्रिय असतात. हो, हेही खरं आहे, माणसं प्रिय असतात, पैसा काही एवढा प्रिय नसतो. परंतु आजचं हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की लोक जिकडं घोगऱ्या तिकडंच उदं उदं करतात. भले तुम्ही एखाद्याला कितीही प्रेम द्या, कितीही आपलं माना, कितीही त्याच्यासाठी करा, परंतु नाही, तो व्यक्ती ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ येतं त्यावेळेस तो तुम्हाला साथ देत नाही. जिकडं पैसा आहे तिकडंच तो व्यक्ती पळतो. भलेही त्यावेळेस तुमच्याकडं पैसा नसेल तर तो येणार नाही, पण जर तुमचा खिसा जर खणखणता असेल, वाजणार असेल, तर निश्चित तो व्यक्ती तुमच्याकडं येतो. का तर त्याला माहिती आहे की इकडे खणखणणारं सगळं काही आहे, त्याच्यामुळं जिकडं पैसा तिकडं उदे उदे करतात. आणि मग आपल्यालाही वाटतं की आपल्याकडेही पुरेसा पैसा असावा, मग ते मी असो किंवा तुम्ही असो, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याकडं इतका पैसा असावा की जेणेकरून आपल्या ज्या काही छोट्या मोठ्या गरजा आहेत त्या तरी किमान आपल्या पूर्ण व्हाव्यात. आपल्या मुलांचं शिक्षण असो, आपलं घरदार असो, आपल्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या तरी किमान पूर्ण व्हावा. इतका पैसा तर सर्वांनाच हवा असतो. आणि का नको पाहिजेच, कारण जीवन जगायचे म्हणल्यावरती पैसा कमवणं तितकं गरजेचं आहे. आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी माझ्या क्षेत्रामध्ये जिथे कुठे आहे तिथं मी माझं स्वतःचं करिअर व्यवस्थित निर्माण करावं, मी माझं वर्चस्व तिथं असावं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मी प्रावीण्य मिळवावं. येथेच ह्या क्षेत्रामध्येच माझं, भले मग ते नोकरी असो, व्यवसाय असो किंवा कोणताही धंदा असो, काहीही असो, त्या क्षेत्रामध्ये मला इतकं यश यावं की जेणेकरून माझं घर, परिवार आणि समाज मला व्यवस्थित छान असं मानेल, प्रत्येक ठिकाणी मला मान सन्मान भेटेल, इतकं तरी पैसा माझ्याकडे असावी असावा आणि मला या पैशामुळेच इज्जत मिळणार आहे. म्हणून तो व्यक्ती, जो कोणी व्यक्ती आहे, तो प्रत्येक रात्रीचा दिवस करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या मुलांचं व्यवस्थित शिक्षण व्हावं, त्यांना व्यवस्थित संस्कार मिळावं यासाठी तो रात्रंदिवस झटत असतो. तर सांगण्याचं तात्पर्य असं की आपण जर रात्रंदिवस कष्ट करूनही, पैसा कमवूनही जो आपण घरामध्ये पैसा आणतो तो पैसा जर क्षणिक असेल, क्षणिक म्हणायचं म्हणजे जर टिकतच नसेल किंवा घरामध्ये पैसा पैसा येण्याचे मार्गच बंद झालेले असतील, तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय करा. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. पैसा खेचण्यासाठी खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्हाला जरी कामधंदा नसेल, तुम्ही म्हणजे कामधंदा शोधताय, एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन येताय, खूप छान इंटरव्ह्यू होतो तुमचा, परंतु तुम्हाला तेथे बोलवलं जात नाही किंवा तुम्हाला जसं हवं आहे तसं कामच भेटत नाही. तुमचा उद्योग व्यवसाय आहे पण तो ठप्प होत आहे, तुमच्याकडे कस्टमरच येत नाही, तर निश्चित तुम्ही हा उपाय करा. या उपायामुळं तुमच्याकडं पैसा खेच खेचला जाईल आणि तुमच्याकडं पैसा आकर्षित होईल. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय हा कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला कोणत्याही गुरुवारच्या किंवा शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. पौर्णिमेला जर केला तर अतिशय उत्तम उपाय, खूप सुंदर असा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, उपायासाठी साहित्य काय लागणार आहे. उपायासाठी तुम्हाला हवं आहे तमालपत्र. काही ठिकाणी तेजपत्ता असं सुद्धा म्हटलं जातं, तर काही ठिकाणी तमालपत्र असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्हाला किराणा माला मालाच्या दुकानामध्ये दहा रुपयाला भरपूर इतका मोठा तमालपत्र भेटून जाईल. तर तमालपत्र घेऊन घरी यायचं आहे किंवा घरात जरी असेल त्याला जर तुमचा पिरियडमध्ये सुतक विटाळ असताना हात लागला नसेल तर ते वापरलं तरीही चालेल, परंतु जर हात लागला असेल तर ते चालणार नाही. तुम्हाला नवीन तमालपत्र बाजारातनं किंवा किराणा मालाच्या दुकानातनं आणायचं आहे. तमालपत्र आणल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यातील एक किडलेलं नको आहे, तुटलेलं फुटलेलं नको आहे, व्यवस्थित असं दांड्यासहित व्यवस्थित असं एक तमालपत्र घ्यायचं आहे. आणि तुम्हाला लाल, पिवळ्या किंवा केसरी कोणत्याही रंगाचा पेन चालेल, फक्त काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचा पेन तुम्हाला येथे चालणार आहे. एक पेन लागणार आहे. त्यानंतर ना सफेद रंगाची एक मेणबत्ती लागणार आहे. सफेदच मेणबत्ती हवी आहे, दुसरी कोणतीही मेणबत्ती चालणार नाही. सफेदच रंगाची एक मेणबत्ती तुम्हाला हवी आहे. हे सर्व घेऊन तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला बसायचं. सर्वप्रथम दीप दीप लावून घ्यायचा, म्हणजे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. हे जे साहित्य तुम्ही घेतलेलं आहे ह्या साहित्याला प्रथम थोडंसं गंगाजल तुमच्याकडे असेल तर थोडंसं शिंपडून घ्या. गंगाजल नसेलच तर जे शुद्ध पाणी आपण पितो ते थोडंसं शिंपडलं तरी चालेल, किंवा गुलाब पाणी असेल गुलाब पाणी शिंपडा, अत्तर असेल तर शिंपडली तर अतिशय उत्तम. हे शिंपडून घ्यायचं, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची या सर्व साहित्याला. त्यानंतर जे तमालपत्र तुम्ही घेतलेलं आहे ह्या तमालपत्रावरती एक नंबर सांगते. नंबर खूप स्ट्रॉंग आहे, खूप प्रभावी आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी हा नंबर खूप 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 प्रभावी आहे. नंबर व्यवस्थित आहे का, झिरो फाय सिक्स सेवन, शून्य पाच सहा सात, झिरो पाच सहा सात, झिरो फाय सिक्स सेवन. दोनही लँग्वेजमध्ये तुम्हाला नंबर सांगितला. हा जो नंबर आहे झिरो पाचशे सदुसष्ट म्हणजे झिरो पाच सहा सात, झिरो फाय सिक्स सेवन हा नंबर तुम्हाला तमालपत्रावरती लिहायचा आहे. काळा पेन सोडून इतर कोणत्याही पेनने तुम्ही लिहू शकता. हा नंबर लिहायचा आहे. आता हा नंबरच का लिहायचा, तर जो पाच नंबर हा जो आकडा आहे, पाच हा जो आकडा आहे हा राहू केतूशी निगडीत असा अंक आहे. राहू केतू आपला मजबूत करण्यासाठी साठी राहू केतूची आपल्याला साथ मिळावी यासाठी पाच हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतरनं शुक्र आणि गुरुग्रह तुमचा मजबूत करण्यासाठी सहा आणि सात हा ग्रह खूप सॉरी सहा आणि सात हा अंक खूप महत्त्वाचा आहे. गुरुग्रह स्ट्रॉंग आणि मजबूत करण्यासाठी सहा आणि सात अंक खूप प्रभावी असा आहे. म्हणून ज्यावेळेस हे आणि शून्य शून्य हा सुद्धा अंक ह्या तीनही ग्रहांशी निगडीत आहे, म्हणून आपल्याला आपले हे तीनही ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी हा अंक एकत्रित त्या याच्यावरती लिहायचा आहे, तमालपत्रावरती लिहायचा आहे. ह्या तमालपत्रावरती हा अंक लिहिल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे तमालपत्र आहे हे तमालपत्र तुमच्या हातावरती ठेवायचं, डोळे बंद करायचे आणि हा अंक तुम्हाला एकशे आठ वेळा बोलायचा आहे. आणि असं इमॅजिन करायचं आहे की तुमच्याकडे भरपूर असा पैसा आलेला आहे, भरपूर असं धन येत आहे आणि तुमच्याकडे आलेला पैसा तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी सीमित आहे किंवा या आलेला पैसा स्थिर रूपाने तुमच्याकडे वास्तव्य करत आहे आणि सर्व तुमच्या गरजा भागवत आहे, असं इमॅजिन करायचं. एकशे आठ वेळा zero five six seven zero five six seven zero five six seven झी शून्य पाच सहा सात शून्य पाच सहा सात शून्य पाच सहा सात हा एकशे आठ वेळा अंक बोलायचा आहे. बोलून झाल्याच्या नंतर डोळे उघडायचे. त्यानंतर जी मेणबत्ती तुम्ही घेतली ही समोर एका ताटामध्ये किंवा पाटावरती ठेवायची, ही प्रज्वलित करायची आणि हे जे तमालपत्र आहे ज्याला तुम्ही पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन दिलेले आहे हे तमालपत्र तुम्हाला हातामध्ये धरा किंवा चिमट्यामध्ये धरून त्या मेणबत्तीवरती जाळायचं आहे, पूर्णपणे जाळायचं आहे. व्यवस्थित जाळा, त्याची पूर्ण राख विभूती होतपर्यंत तुम्हाला जाळायचं आहे. हे जळाल्याच्या नंतर किंवा हे जळत असताना सुद्धा तुम्हाला असंच इमॅजिन करायचं आहे की तुमच्याकडे जो काही पैसा येत आहे तो पुरेसा आहे आणि तुम्ही त्यामध्ये ख-, खरंच खूप खुश आहात. आणि ह्या, हा जो नंबर आहे झिरो फाय सिक्स सेवन या मंत्राचाही सॉरी या नंबरही कंटिन्यू उच्चारत राहायचा. आणि ज्यावेळेस हे तमालपत्र पूर्णपणे जळेल त्यावेळेस मेणबत्ती विझवायची, मेणबत्ती विझल्याच्या नंतर साईडला ठेवायची आणि ही जी ह्या तमालपत्राची झालेली झालेली जी राख आहे ही राख एका कपड्यामध्ये लाल पिवळ्या रंगाचा किंवा सफेद रंगाचा एक कपडा घ्या, त्या कपड्यामध्ये ही राख ठेवायची. पूर्ण हाताने तुमची ही जी तीन बोटं आहेत, कोणती ही हे बोट सोडून एक दोन आणि अंगठा, हे तीन बोटाने ही राख अशी चुरगाळायची आणि चुरगळून ही राख तुम्हाला त्या कपड्यावरती व्यवस्थित ठेवायची. ही जी राख आहे ही राख तुम्हाला रोज तुमच्या कपाळाला आणि गळ्याला लावायची आहे.
जेव्हा तुम्ही घरातून बाहेर कामानिमित्त पडता किंवा एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी चाललेले आहात, एखाद्या ठिकाणी डील करण्यासाठी चाललेले आहात, त्यावेळेस ही राख तुम्हाला तुमच्या कपाळावर आणि गळ्याला लावायची आहे. रोज न चुकता तुम्हाला हे करायचं आहे. आणि त्यानंतर ना ही पुडी, ह्या जी विभूती आहे किंवा राख जी आहे त्याची एक पुडी तयार करायची, त्याला एक पोटली तयार करायची. ही पोटली कंटिन्यू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. पहा, ज्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर पडता त्यावेळेस तुम्ही पॉकेटमध्ये किंवा खिशामध्ये किंवा एखाद्या तुमच्या पर्समध्ये जरी ठेवली तरी चालेल. महिला भगिनी असतील त्यांनी त्यांच्या ओढणीला गाठ मारून, स्टॉलला गाठ मारून किंवा ट्रॅक पॅन्टमध्ये पर्समध्ये ठेवली तरीही चालेल. संध्याकाळी झोपताना मात्र आठवणीने ही पोटली उशाशी घेऊनच झोपायचं आहे. या पोटलीमध्ये इतकी ताकद आहे, इतकी अट्रॅक्शन पॉवर आहे की तुमच्याकडे पैसा आल्याशिवाय राहणार नाही. भलेही तुमचे कितीही मार्ग पैसा येण्याचे बंद झालेले असू द्या, तरीही तुम्हाला पैसा येण्याचे मार्ग खुले होताना दिसतील. नवनवीन संधी तुम्हाला चालून येताना दिसतील. तुम्ही एखादी नोकरी करताय तर नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या संधी, न वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी चालून येतील. तुमचं प्रमोशन होईल, तुमचं इन्क्रीमेंट होईल, बॉस तुमचं कौतुक करेल. तुमचा उद्योग व्यवसाय असो तिथे सुद्धा तुमचे कस्टमर वाढताना दिसतील. तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये ग्रोथ होताना दिसतील. नवनवीन आयडिया तुम्हाला भेटतील. त्याचप्रमाणे उद्योग व्यवसायातून हे पहा, उद्योग छोटा असो मोठा असो, भले वडापावची टपरी असो, चहाची टपरी असो किंवा मोठं फाईव्ह स्टार हॉटेल असो, उद्योग व्यवसाय हा उद्योग व्यवसायच असतो. कारण प्रत्येक गोष्टीला भले मोठं हॉटेल असो छोटं असो, प्रत्येकाला कष्ट हे करावेच लागतात. रात्री रात्रीचा दिवस हा करावाच लागतो. त्याच्या घर कुटुंबातील प्रत्येक प्रत्येक माणूस त्या उद्योग व्यवसायासाठी झटत असतो. भले नोकरी करणारा असो त्यालाही कष्ट असतं, त्यालाही तिथं त्याच्या बुद्धीचा क मेहनतीचा वापर करावा लागतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाची मेहनत लागते. म्हणून कोणताही उद्योग व्यवसाय नोकरी धंदा कोणताही छोटा नाही. तो तो व्यक्ती किती प्रामाणिकपणे किती कष्टाने करतो यावरती डिपेंड असतं की त्याला त्या गोष्टीचं जे फीडबॅक भेटेल ते किती प्रमाणामध्ये भेटेल. कोणताही उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा, निश्चित तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार आहे. आता ही पोटली किती दिवस ताईजवळ ठेवायची, तर जोपर्यंत ही विभूती आहे तोपर्यंत तुम्हाला ही पोटली तुमच्या जो सोबतच ठेवायची आहे. अगदी तीन ते चार तासामध्येच तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला खूप छान असं रिलॅक्स फील होईल. तुमच्या जीवनामध्ये जी काही मरगळ आळस आलेला होता हा आळस दूर होताना दिसतील. तुम्हाला तुमच्या शेजारी पाजारचे जे लोक आहेत ते इज्जत देताना दिसतील. इतकं छान, इतकं प्रभावी असं हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा. उपाय कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच तुमचे जे कोणी मित्रपरिवार असतील त्यांच्यापर्यंतही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांच्या जीवनातही आनंद येईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला पटली असेल, माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.